भिवंडी तालुक्यातील लाखिवली येथील गावदेवी स्पोर्ट्स लाखिवली शिवसेना बाळासाहेब ठाकरे संपर्क प्रमुख जिल्हा परिषद गट कांबे आणि पत्रकार राजेंद्र पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय रघुनाथ पाटील स्मृती चषक 2025 भव्य दिवसरात्र क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी क्रिकेट स्पर्धेत मोठ्या संख्येने आदरणीय मित्रमंडळी आणि गावातील मंडळी उपस्थित होती. प्रथम पारितोषिक MCC sports Kasar Wadavali, द्वितीय पारितोषिक गावदेवी धानिव, तृतीय पारितोषिक हंसिका पिंपळघर यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. पाहूया कार्यक्रमाचे.
खूप आपण पाहत आहोत आणि स्वर्गीय वापर करू शकता. आणि हा मला व्हाउचर आपण जर पाहिलं तर मायरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल साहेब, जेवढ्या मोठमोठ्या स्पर्धा होत असतात त्या स्पर्धेमध्ये या विश्वनाथ जाधवला आपण खेळत असताना पाहायला मिळत असतो. परंतु या स्पर्धेमध्ये आज आणि माध्यमातून आपण देत आहोत टावर फॅन आणि मायरा हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आकर्षक आली, परंतु कुठेतरी या सेमी फायनल मध्ये त्यांच्याकडून मात्र आणि वेळेच्या 1 तास नव्हे तर 2 तास वीर trophy, tower fan, medal, discount voucher. So well played Mohit साठी एकदा टाळ्या. हा प्रेम आहे लाखिवली गावाचा. जबरदस्त या स्पर्धेचा आपण हा आयोजन पाहिलं. स्वर्गीय रघुनाथ पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी चांगला खेळ आपल्याला मात्र पाहायला मिळाला आणि या ठिकाणी या स्पर्धेवरती नाव कोरलंय टीम MCC Kasar Wadavali या संघानं. सो अभिनंदन. कोळी गावाची पाहायला पाटील सरांवरती स्पर्धा खेळवायची आहे आणि आज तो शब्द राजेंद्र पाटील सरांनी आज पाळलेला आहे. आणि त्याच्यानंतर सन्माननीय विहीर पाटील, विनोद मडवी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांचा एक स्वप्न होता की आम्हाला नाईटची स्पर्धा
राजेंद्र पाटील साहेबांच्या मिसेस सौ रसवंती पाटील. नक्कीच या स्पर्धेचे जनक यांच्या सौभाग्यवती रसवंती पाटील यांच्या शुभहस्ते आपण हे सन्मानित करत आहोत. रसवंती पाटील या स्पर्धेचे आयोजक जनक राजेंद्र पाटील यांच्या सौभाग्यवती आहेत आणि त्यांचा सन्मान. त्यानंतर
वरती आला नवीन फलंदाज अल्ताफ शेख. सध्या दृश्य पाहू शकाल या ठिकाणी हा सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून. हो, इम्प्रोव्हाइज स्ट्रोक केल्याचा प्रयत्न, लाऊड अपील.
तसं आपण जर पाहिलं तर इम्पॅक्ट जो आहे रमेश पाटील यांची पिताश्री आणि मातोश्री यांचा सन्मान इथे मात्र आपण संपन्न करीत आहोत. चला, पहिल्या षटकाचा खेळ इथे संपन्न झालेला आहे. लगेच कामतघर संघ विनंती असेल की आपण फिल्डिंग लावायला सुरुवात करा, कारण पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 44 धावांचा पाठलाग.
आमचे आयोजक राजेंद्र पाटील सर त्यांचा यथोचित स्वागत आणि सन्मान करताना निश्चित आपण पाहतोय की आपण कुठल्याही प्रकारे गैरसमजून समजून घेऊ नका, कारण की आपण सरांचा त्यांनी मान ठेवला आणि यानंतर आमच्यातून त्या रजा घेताना पाहतोय आणि संपूर्ण क्रेडिट आपण निश्चितच सुनील दादांना देऊया, ज्या प्रकारे त्यांनी 3 दिवस सेवा करणे.
आपण पाहतो या ठिकाणी एक मोठा सत्कार होतोय. धन्यवाद.
जरूर मला यश नांदुरकरची एक स्पेल आठवतोय.
शिवसेना
लोगो फुल टॉस बॉल हवेमध्ये, Altaf Shaikh down the ball.
Kevani गाव आदरणीय मंगेश मोतीराम पाटील यांचा सुद्धा एक मोठा सत्कार. राजेंद्र पाटील, तुमचा मान म्हणजे नक्कीच बनारसचा पान आणि राजेंद्र पाटलांचा मान सगळ्यांपेक्षा वेगळा असतो.
अंतिम सामन्याची नाणेफेकी आपण जर पाहिली तर सन्माननीय राजेंद्र पाटील यांचे मोठे बंधुराज सन्माननीय तानाजी पाटील अर्थात प्रथमेश पाटील यांचे पिताश्री आहेत आणि हा सामना आहे. एडिस कॉल आणि छापा झालेला आहे. म्हणजे हा सामना आपण जर पाहिला नाणेफेकी गावदेवी धानिव संघाच्या बाजूने टॉस लाभलेला आहे. प्रथमतः धानिव संघाचं मी अभिनंदन करतोय. तुम्ही या अंतिम चषकाचा मात्र अंतिम सामना या ठिकाणी पाहू शकाल. जी विनर ट्रॉफी आहे, दोन्ही कॅप्टन विनंती करतो की आपण पुढे या. दोघांच्या या ठिकाणी आपण ही ट्रॉफी सुपूर्द करणार आहोत, कारण फोटो सेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. पहा, दोघांपैकी एक संघ जिंकणार आहे, एक संघ मात्र पराभूत होणार आहे. परंतु या आठवणी नेहमी स्मरणात राहणार, कारण या स्पर्धेचा आपण पाहतो की 17वा पर्व आणि 17व्या पर्वामध्ये
आभार व्यक्त करायला सांगितले, त्यावेळी मी सर्वांचे आभार व्यक्त केले. मात्र त्याच वेळी अजित या खेळाडूने त्या ठिकाणी माईक हातात घेतला आणि सांगितलं की या परिसरामध्ये राजूभाऊ तुम्ही गेल्या 16 वर्षापासून 15 वर्षापासून ही स्पर्धा भरवता, मात्र तुम्ही पुढच्या वर्षी जेव्हा स्पर्धा ठेवाल ना ती डे नाईट स्पर्धा ठेवा. आणि कारण की आम्हाला एक असं वाटतंय की या परिसरामध्ये पहिली डे नाईटची स्पर्धा व्हावी. आणि अजितचा तो शब्द माझ्या कानावर आला आणि मी तो पुन्हा एकदा दुसरं नाव घेईन की आमच्या लाखिवली ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अमर पाटील यांनी त्याला कानामध्ये सांगितलं की राजूभाऊ गेल्या कित्येक वर्षापासून ही स्पर्धा भरवत आहे, अजित तू जरा कानात, अजितच्या कानात त्यांनी सांगितलं की पुढच्या वर्षी नाईटची स्पर्धा करायला सांग. आणि अजित तुझ्या एका म्हणजे जे काही तुम्ही सांगितलं आणि त्या पद्धतीने मी एक पाऊल टाकलं. खरंच एवढं धाडसी निर्णय हे घेणं एक खूप कठीण काम आहे, कारण तुम्ही सर्व काही करू शकता परंतु पैसा जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो विषय बाजूला ठेवा तुम्ही, कारण की सर्व गोष्टी तुम्ही करू शकता, मात्र पैसा महत्त्वाचा असतो. मला सांगावंसं वाटतंय की आमच्याकडे तुम्ही जर या ठिकाणी ही स्पर्धा सुरू होण्यापूर्वी जर 15 दिवसापूर्वी या मैदानावर जर कोणी आला असेल किंवा रस्त्याने जात असेल तेव्हा त्यांनी मला वेड्यामध्ये काढलं असतं, कारण की मैदानामध्ये गवत फुल होतं, त्याच्यामध्ये ते कापणीसुद्धा केलेलं नव्हतं. मी धन्यवाद या ठिकाणी देऊ शकतो या दोन्ही जे काही मालक आहेत, सदन काटेमिटे असतील, आमचे दुसरे मलिकाका यांचे सुपुत्र दोन्ही असतील, त्यांना मी भेटलो, त्यांना सांगितलं की मी या मैदानावर मला क्रिकेटची स्पर्धा भरवायची आहे. त्यांनी सांगितलं की बाळा, हे मैदान आमचं नाही, हे तुमचं मैदान आहे. या मैदानावर मॅच ठेवण्यासाठी मला तुम्ही विचारू नका, कारण हे मैदान तुमचं आहे. कारण की कुठे स्पर्धा भरवायची असली तर त्या ठिकाणी ते विचारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी या ठिकाणी सर्व मैदान साफ केलं, त्याच्यानंतर ट्रॅक्टर लावण्याचं काम केलं, त्याच्यानंतर JCB असतील, सॉरी, त्याच्यानंतर पाण्याचे जे टँकर मारण्याचा प्रयत्न केला. ही खेळपट्टी इथे मातीची खेळपट्टी करायची, डांबरी करायची की सिमेंट कॉन्क्रीटची करायची, हा मोठा प्रश्न होता. माझ्या गावातील सर्व खेळाडू एकत्र आले. मी त्यांना सांगितलं की बाबांनो, आपण खेळपट्टी अशी मातीची केली तर आपल्याला 3 दिवस निघणार नाही, त्याकरिता आपल्याला काहीतरी करावं लागेल. मी एका व्यक्तीचं नाव इथे घेणार नाही, परंतु त्या व्यक्तीला मी एक फोन केला. फोन केल्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं, समोरच्या माणसाला सांगितलं की राजेंद्र पाटील पत्रकार यांच्या माध्यमातून एक स्पर्धा भरवली जाते आणि ते आपल्याला नेहमी कोऑपरेट करत असतात. मी पत्रकार जरी असलो तर गेल्या कित्येक वर्ष 1996 पासून पत्रकारिता करतोय, मात्र पत्रकारिता बरेच जण करत असतात, पण त्यातला मी पत्रकार नाही, कारण की समजून जा तुम्ही, माझा एक कॉल गेला, दुसऱ्या दिवशी या ठिकाणी खेळपट्टी तयार करून दिली. या ठिकाणी खेळपट्टी तयार करण्याकरता सर्व टीम इथे आलेली, मात्र माझ्या गावातले खेळाडू नव्हते. गावातले खेळाडू 10 मिनिटांमध्ये आले आणि कशी खेळपट्टी करायची, काय करायचं हे त्यांचं मार्गदर्शन मला लाभलं आणि ती खेळपट्टी तयार केली. मी रोज या ठिकाणी खेळपट्टीवर पाणी मारण्याचा प्रयत्न केला, कारण आपली स्पर्धा गेल्या 16 वर्षापासून मी भरवतोय, परंतु कुठल्याही प्रकारचं गालबोट त्या ठिकाणी स्पर्धेला माझे लागत नाही. विशेष करून मी सर्व ग्रामस्थांचं धन्यवाद देईन त्यांना, कारण की एकटा माणूस काम करत नसतो, त्याचं पाठीराखे हे महत्त्वाचे असतात. मला माझ्या जे गावदेवी स्पोर्टचे खेळाडू आहेत त्यांना धन्यवाद देईन. माझे बंधू असतील, तसंच प्रथमेश आणि माझा मुलगा प्रणव असेल, दिशांत असेल, की पप्पा यावर्षी आपल्याला नाईटची स्पर्धा भरवायची. मी त्यांना सांगितलं, बाबांनो, नाईटची स्पर्धा भरवणं म्हणजे काही नाईटची मी त्यांना सांगितलं की नाईटची स्पर्धा भरवणं सोपं काम नाही आहे, कठीण काम आहे. त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला सुद्धा नाईटची स्पर्धा भरवायची आहे. स्पर्धा भरवली, त्याच्यानंतर मंडप डेकोरेटर्स, मी त्यांना धन्यवाद देईन की गेल्या 16 वर्षापासून तोच मंडप, तोच डीजे या ठिकाणी आहे माझ्याकडं. त्यांनी मी गेल्या 16 वर्षामध्ये या स्पर्धेमध्ये खेळणारे जे संघ असतील ते संघ आज या ठिकाणी जरी हा ऑनलाईन काय या ठिकाणी जे लाईव्ह प्रेक्षक बघत असतील त्यांनाही माहिती आहे की राजेंद्र पाटलाची स्पर्धा खेळताना आम्ही किती पैसे दिले, राजेंद्र पाटलांनी किती पैसे घेतले आणि आम्हाला कशा पद्धतीने खेळवलं हे मी या ठिकाणी सांगूच शकत नाही. मात्र ते बघत असतील त्यांना माहिती आहे. अनेक स्पर्धा खेळवले जातात. मला या ठिकाणी क्रिकेटपटूंचं स्वप्न साकार करण्यासाठी एखाद्याची इच्छा असते की मला नाईट स्पर्धेमध्ये खेळावं. आज बऱ्याच ठिकाणी आपण स्पर्धा बघतोय, 25,000, 50,000, 40,000, 30,000 रुपये असे फीज भरावी लागते. मात्र मी एक विचार केला, मी प्रथमेशला सांगितलं की आपण रोख रक्कम जास्त ठेवली तर फी आपल्याला जास्त ठेवावी लागेल. जर 1 लाख रुपये ठेवले तर 15,000 ठेवावे लागतील. मी त्याला सांगितलं आपण 50,000 रुपये ठेवू. अजित होता, अजितने निर्णय दिला का राजू भाऊ 50 ने 51 333 ठेवा, दुसरं 25 333, तिसरं 15 333 ठेवलं. मी प्रथमेशला सांगितलं फी सुद्धा आहे. अजितने सांगितलं राजू भाऊ 7,500 रुपये फी ठेवा. म्हणजे मला एक साध्या जे संघ असेल त्या संघाला नाईटमध्ये खेळवायचं होतं आणि मी नाव आवर्जून घेईल कुहे संघाचा. त्या कुहे संघाने मला फोन केला आणि सांगितलं की आम्हाला नाईटमध्ये खेळायचं आहे. मी सांगितलं माझ्या मुलाला किती रुपये दिले, त्या माणसाने पैसे नव्हते, पैसे नसताना सुद्धा त्यांनी कुठून तरी पैसे जागून आणले. त्यांनी 1,000 रुपये नोंदणी शुल्क भरला, जो नोंदणी करायचे 3,000 होते. त्यांना सांगितलं, मुलाला सांगितलं याच्यानंतर त्या कुहे गावातील खेळाडूकडून 1 रुपया सुद्धा मागायचा नाही. का तर त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न मला साकार करायचं होतं आणि ते क्वार्टर फायनल पर्यंत खेळले. एका क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नसतं, मात्र एक खेळाडू धावचीत झाला आणि तिथेच त्यांचं स्वप्न भंग झालं. मला अगोदर वाटलं होतं की कुह्याची टीम येणार नाही, कारण गुढीपाडव्याला जत्रा असते. आज कुह्याचे काही प्रेक्षक त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आमची जत्रा जरी असली तरी ही स्पर्धा मला छान वाटली, आम्हाला चांगली वाटली, म्हणून आम्ही या ठिकाणी आले. कोण येणार आहे का गावची जत्रा असल्यानंतर? म्हणजे राजेंद्र पाटलावर प्रेम करणारी मंडळी, मी गेल्या अनेक वर्षापासून क्रिकेटचे सामने भरवतो, मी प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये जातो. आज तुम्ही बघितलं असेल की लाईट ऑन झाली 7 वाजता, जी लाईट ऑन झाली तिथून जो सत्कार चालू होता तो 11:45 वाजेपर्यंत सत्कार चालू होता. हे मी कमवलेलं आहे. मी नेहमी म्हणतोय की तुमच्या गळ्यातील सोन्याच्या चैनी, तुमच्या हातातील सोन्याचे ब्रेसलेट, तुमच्या हाताच्या बोटातील सोन्याच्या अंगठ्या ही तुमची संपत्ती नव्हे, तर तुमच्या घराच्या पायरीजवळ चपलांचा किती ढीग पडलाय ही तुमची संपत्ती. बरंच काही बोलायचं आहे मित्रांनो. ते खेळाडू त्या ठिकाणी त्यांची पालखी उद्या निघणार आहे. मला ते वाटते कासारवडवली संघाची. खूप काही बोलायला आहे, तर मी या ठिकाणी थांबतोय आणि सर्वांना मी विनंती करतोय की गेल्या 3 दिवसामध्ये जे संघ खेळले त्यांच्याकडनं उशीर झाला असेल, माझे काही मुलं असतील, माझ्या गावातले खेळाडू असतील, त्यांनी जर तुम्हाला अपशब्द वापरला असेल तर मी माझं मोठं मन करतोय आणि खरंच पुढच्या वर्षी तुमचं स्वप्न पूर्ण करेन हे मी या ठिकाणी जाहीर करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
पहा मित्रांनो, आज.